पाटलाच पेज ऑफिशियल
मनोजदादा जरांगे पाटील यांचं सामाजिक कार्यालय छत्रपती भवन यांचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी आदरणीय जांबागडा एका स्वरूपाचे आणि पूजनीय महंत पुरुषोत्तम नारायणगडाचे मठाधिपती आपल्या सर्वांच्या श्रद्धास्थान शिवाजी महाराज यांच्या सुद्धा हस्ते या ठिकाणी होत आहे.
तुम्हाला नाही जात. बिलकुल करते त्या पाटलाच पेज.
सर्वांना विनंती आहे, एक समोर खाली बसा.
ते कोण धरे?
सर्वांना विनंती आहे की महिला मंडळाला थोडीशी जागा द्या. समाज बांधवांना विनंती आहे, सर्व आलेल्या बांधवांना जय श्रीराम. कृपया आपल्याला सर्वांना विनंती, आपण जागेवरती बसावे. कृपया पाठीमागे उभा असणारे मंडळी सर्व खाली बसा.
मागे नका जाऊ, मागे सवय नका जाऊ.
या शुभ कार्याप्रसंगी उपस्थित असणारे सर्व मान्यवर, त्यामध्ये गडाचे मठाधिपती महंत गुरुवर्य प्रेममूर्ती शिवाजी महाराज, श्री क्षेत्र नारायणगड तथा बंदर स्वामी संस्थानचे मठाधिपती पूजनीय हरिभक्तपरायण गुरुवर्य लक्ष्मण महाराज मेंगडे यांना आणि संघर्षयोद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना विनंती की त्यांनी अगोदर हे बघा, कोणीही गडबड करू नका, थोडं जागेवरती शांत बसा.
मागे बस. तोडलंय. दोन तुमचं बी राहू दे.
सर्वांना विनंती, खाली बसून घ्या, खाली बसा सर्वजण. सर्वांना विनंती, सर्व समाज बांधवांना विनंती की आपण आपल्याला भेटेल त्या जागेवरती स्थानापन्न व्हा. या शुभमंगल प्रसंगी आदरणीय संघर्षयोद्धा अखंड महाराष्ट्राचं काळीज आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील तथा गडाचे महंत आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान महंत प्रेममूर्ती गुरुवर्य शिवाजी महाराज तथा गुरुवर्य लक्ष्मण महाराज मेंगडे, राजेंद्र महाराज, महादेव महाराज या सर्वांना विनंती आहे की आपण महाराजांना या ठिकाणी पुष्पहार समर्पित करावा. नंतर दीप प्रज्वलन होईल. हे बघा, मीडियाच्या बांधवाला त्रास होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की.
हो, हे बघा, सर्वांना विनंती आहे की आपण खाली बसून घ्या, खाली बसून घ्या आणि आपापली काळजी घ्या. सर्व संत महंताच्या हस्ते व संघर्षयोद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन या कार्यक्रमाचे होते. नंतर आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज तथा महात्मा ज्योतिबा फुले तथा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व प्रतिमेचं पूजन आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या शुभ हस्ते होत आहे. कृपया सर्वांना विनंती, स्टेजजवळ, व्यासपीठाजवळ जेवढी मंडळी त्यांनी बाजूला व्हा. अतिशय नयनरम्य सोहळा आणि आपल्या समाजाच्या न्यायाकरता एक कुठेतरी एक आपली जागा असावी म्हणून एक सामाजिक कार्यालय या ठिकाणी आपण तयार केलेलं आहे. या कार्याच्या प्रसंगी आपण सर्वजण उपस्थित आहात. सर्वांना हा सुवर्णक्षण आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये घ्यावा वाटतो, परंतु आता ज्यांना शक्य ते घ्या, परंतु गडबड कोणी करू नका. छत्रपती शिवाजी महाराज की! एक मराठा, एक मराठा! जय भवानी, जय भवानी! मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो! राजाधिराज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की! सर्वांना विनंती आहे, आपण खाली बसावं आता. मोबाईल धारकाला विनंती आहे, मीडियाचे बांधव सोडून सगळ्यांना विनंती की आपण आपला मोबाईल थोडा बंद करा. तुम्ही सर्वजण खाली बसा. ताई, तुम्ही ताई तिकडे जा. संजू भाऊ, संजू भाऊ, त्यांना तिकडे जा. सर्व समाज बांधवांना विनंती, इकडं तिकडं बाहेर जे उभा आहे त्यांनी सगळ्यांनी खाली बसा, कारण आतापर्यंतचा आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा इतिहास असा आहे, जिथं जरांगे पाटलाचा कार्यक्रम आहे तिथं शिस्त आहे. एक.